महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. संगमनेर तालुक्याच्या नान्नज दुमाला परिसरात भोजापूर धरणाचं पाणी पोहोचलंय, तर चाळीस वर्षांचा वनवास संपलाय अशी भावना शेतकऱ्यांनी बोलून दाखवली आहे. यंदा भोजापूर धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाल्यामुळं तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून भोजापूर धरणातील ओव्हरफ्लोचं पाणी आता नान्नज दुमालात पोहोचलंय. हे पाणी जर महिनाभर सुरू राहिलं तर याचा फायदा नान्नज दुमाला, बिरेवाडी, काकडवाडी यासह परिसरातील अनेक गावांना होणार आहे. त्यामुळे या पाण्याचा विसर्ग वाढवण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
चाळीस वर्षाची प्रतीक्षा आहे, पहिल्यांदा पाहायला भेटली आहे. आम्ही नुसते मतदान करीत आलो अपेक्षापोटी आणि काही आमचा फायदा झाला नाही. पण चाळीस वर्षामध्ये अमोल खताळ पाटील, विखे पाटील आणि आमचे किसन दादा, किसन दादांनी डबे बांधून पाटावर गरके मारून मारून आता या प्रयत्नाला यश आणलेलं आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांचा आनंद आहे. आज हजारो शेतकरी या पाटाला हिंडत आहे आज दिवसभरात पाणी बघण्यासाठी, एवढा आनंद झालेला आहे. आणि त्याच्यातून आता या आम्हाला सुद्धा ना फायदा होऊन आम्ही पळतोय माग पाटाना इकडं तिथं हिंडत राहतोय आणि तो ती चाळीस वर्षाची प्रतीक्षा आता संपलेली आहे आमचीवाली. आणि असंच आम्हाला महिनाभर पाणी सतत चालू राहायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे आपलं, म्हणून ते सुद्धा शेतकरीचे आणि या शेतकरी म्हणून तिने सुद्धा सहकार्य केलं पाहिजे आमच्या दुष्काळी भागाला. अधिकाऱ्यांनी काय असेल ते मागं पुढं बघून बघून आहे ना आम्हाला तेवढं सहकार्य करावं आणि हे पाणी असंच पुन्हा महिनाभर चालू ठेवा, जोपर्यंत वर आहे तोपर्यंत सगळ्यांची तमन्ना पुरी करावा अशीच अपेक्षा आम्ही करतो नान्नज गावच्या वतीने, सगळ्या ग्रुपच्या वतीने.
भोजापूर प्रकल्पाचे अधिकारी हे मनमानी कारभार करत असल्यामुळं त्यांच्यावर लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वचक ठेवावा अशीही मागणी केली जाते. भोजापूरचं पाणी हे तिगाव टेलपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनानं सहकार्याची भूमिका ठेवावी अशी मागणी तळेगाव परिसरातील शेतकऱ्यांकडून केली जाते. भोजापूरचं पाणी परिसरामध्ये आल्यामुळं नागरिकांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांचे आभार मानलेत. अनेक ठिकाणी अजूनही भोजापूरच्या पूरचारीला गळती आहे. ती गळती लवकरात लवकर थांबवून योग्य नियमानुसार पाणी सोडलं जावं अशी मागणी शेतकऱ्यांकडून होऊ लागली आहे. साधारणपणे पाण्याचा विसर्ग हा चाळीस ते पन्नास क्युसेसनं ठेवावा अशी मागणी शेतकरी नेते किसन चत्तर यांच्यासह स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे.
आपण आता लोखंडी पाईपाजवळ आलोय सोनेवाडी शिवारामध्ये. आता सगळ्यांचा जो प्रश्न आहे ना, पाणी वाढवलं लोखंडी पाईपात पाणी वा मावल का? मित्र हे पहिलं पाहून घ्या, हे लोखंडी पाईप किती शिल्लक पहा,
पंचवीस टक्के.
अजून याचात पाणी शिल्लक आहे. तर लोखंडी पाईपातून पाणी मावणार नाही असे कुणी अपप्रचार करू नका. याच्यात लोखंडी पाईपातून पाणी वाढणार आहे. आपल्याला पंधरा ते वीस क्युसेस कमीत कमी अजून पाणी वाढवायचे आपल्याला. म्हणजे हा जो गैरसमज आला, लोक चर्चा करतात आता आता पाणी लोखंडी पाईपात मावणार नाही असं, तर ज्यांना काही समजत नाही तेच आज येड्यासारखं बोलतात. म्हणून त्यांचा गैरसमज दूर व्हावा, त्यांनी आता हा प्रचार करू नये, याच्यात पाणी मावणार नाही असं नाही. आता साधारण आपल्याला पंचवीस सव्वीस क्युसेसच्या दरम्यान पाणी चालू आहे आपल्याला, पंचवीस सव्वीस क्युसेसच्या दरम्यान दरम्यान अजून पंधरा एक क्युसेस पाणी वाढवायचं. मग पगारी साहेबाला बोललो मी, पगारी साहेब काय ते लय जाडीवर डोकं आपटीत होतो माणूस, तो काही तयार होत नाही, पण त्याला आपण तयार करू. आम्ही आता तिकडेच चाललोय हा ग्रुप घेऊन. म्हणून आता सगळ्यांनी याच्याकरता व्हिडिओ बनवला आहे की कुणी म्हणू नये लोखंडी पाईपात पाणी मावणार नाही अशी चर्चा करू नका. आता याच्यात अजून पंधरा वीस क्युसेस पाणी मावणार आहे. अजून पहा किती वर सापडत होते पहा, पाण्याला गती किती पहा, या गतीहून गतीहून असं समजलं पाहिजे पाणी अजून मावणार आहे. म्हणून मित्र हो, तुम्ही पाणी आणण्याकरता जे सहभाग घेतला, पाणी आणण्याकरता प्रयत्न करू राहिले, अतिशय मोत मोलाचा वेळ आहे आणि महत्त्वाचा वेळ आहे. तुम्ही असाच वेळ द्या आणि आपल्याला अशा पद्धतीनंच आपल्याला विकास करायचा आहे. पाण्यामुळेच आपण भिकारी आहे, तुम्हाला माहिती, म्हणून ध्यानात ठेवा, पाण्याकरताच लढा. आता महिना दीड महिना झोपू नका मित्र, पाणीच घेऊन जा आणि तुमचे धरणं भरून घ्या. मित्र, या ठिकाणी त्यांनी डायरेक्ट पाणी कमी करून टाकलं आपलं. आता पाणी वाढवण्यापेक्षा त्यांनी पाणी कमी केलंय. त्याला जा विचारायकरता एक चार नंबर येऊन थांबलोय आम्ही. आता एक काकवड्याची कंपनी माझ्याबरोबर सात आठ लोक, त्याला विचारलंय मी, त्याला त्या पांडकराला विचारलंय, तो जेवण करतोय म्हणे, येतोय म्हणे. म्हणजे पाणी वाढवण्याऐवजी जर पाणी कमी करत असेल ते काय करताय, आपलं वाटोळं करायला नेले का? त्याला जा विचारायचा मित्र, आता काय होतंय तर पाहू, नाही तर संध्याकाळी व्हिडिओ टाकणार आहे आपल्याला. आपल्या का पाणी येऊन जर यांना लय वाटोळ वाटत असेल, कोण याला सांगत असेल आम्हाला माहिती, त्याला जा विचारायचं आता मग सांग. मला तो पगारे साहेब येऊन गेला, त्यांना पाणी पाहिले, लगेच पाणी कमी केलं. बरं काय कमी करायचं काम नाही पाणी, तुम्हाला सांगतो मी. मी आता त्या पगारे पांगारे पांगार करून म्हणून त्याला विचारणार थोडा वेळ, येऊ राहिलं तो जेवण केलं, विचारणार आहे काय केलं आमच्या पाण्याचं आणि का बंद केलं. मित्रांनो, जर याने असं केलं ना, यांना ही चाळीस वर्षे सवय लागेल या लोकांना, यांना ही लाचार सवय लागेल ना, याच्याबद्दल आपला पाय बंद घालायचे यांना. हे का पाणी बंद करत्या, हे काय पाण्याचे मालक आहे का? याला पाणी वाटायला ठेवलं की यांच्या बापाचं पाणी आहे मित्र? यांना विचारायचं जाबा आता, कारण आता याला आता घरी बसून चालणार नाही, याला जा विचारायचं आहे. म्हणून मी थोडा वेळ वाट पाहतो काय होतं ते बघू, नाही तर थोडा वेळ निर्णय घ्यायचा मित्र. मी संध्याकाळी पुन्हा व्हिडिओ टाकतो, मग कुठं जमायचं आणि यांना काय जा विचारायचं पाहू. यांना हे का पाणी बंद करते, आता ओव्हरफ्लो झालं आहे वर कॅनल, तरी हे पाणी बंद करत असणार जाणीवपूर्वक त्याला जा विचारायचा. आणि कोणाच्या म्हणण्यानं पाणी बंद करते आणि काय कारणानं बंद करत्या, आणि बंद करायचं असं तर आमचं पाणी कुठे, त्याने आम्हाला आमचं पाणी दाखवलं पाहिजे. ते काय आपलं मेहरबानी करायला नाही का, उपकार करते का ते?
त्याला आता जा विचारायचं आहे म्हणून तुम्हाला विनंती मित्र, पाहतोय आता तुझी वाट पाहतोय, त्याची वाट पाहून काय निर्णय घ्यायचा तो घेऊ आणि त्याला जा विचारू. तो पा आता पांगरकर काय म्हणतो ते ठरवून संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण निर्णय घ्यायचा मित्र. आता नाही पाणी तिगावला न्यायचं आहे, अजून पाणी आपल्याला तिगावला न्यायचं आहे, पुढं आपल्या भागाला सगळ्या तळे भरायचे आपल्याला. चाळीस वर्षात वनवास संपला पाहिजे मित्र. आता सावध व्हा आणि सावध व्हा. सगळ्याला धन्यवाद देतो, असे सावध राहा.
भोजापूरचं पाणी मिळण्यासाठी नान्नज दुमाला, काकडवाडी, बिरेवाडी परिसरातील शेतकरी सातत्यानं प्रयत्नशील होते. आज अखेर शेतकऱ्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. नान्नज दुमाला शिवारामध्ये भोजापूरचं पाण्याचं आगमन होताच शेतकऱ्यांमध्ये आनंद पाहायला मिळाला. तर लवकरच परिसरातील बंधारे भरून द्यावेत अशी मागणी रयत शेतकरी संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष दत्तात्रय घोलप यांनी केली आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.